जय भीम, नमो बुद्धाय. स्वागत आहे भिक्खू ज्ञानज्योती यूट्यूब चॅनलमध्ये. जर तुम्ही सुद्धा आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहून आपले पुण्य संचित करा.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पदुट्ठेन भासति वा करोति वा ततो नं दुःखमन्वेति चक्खं ववहतो पदं. मनोपुब्बंगमा धम्मा मनोसेट्ठा मनोमया मनसाचे पसन्नेन भासति वा करोति वा ततो नं सुखमन्वेति छाया व अनपायिनी. मनच प्रधान आहे, प्रमुख आहे. पूर्वजीवनामध्ये ते गमन करत आलेलं असतं. चित्तामध्ये जे काही चिंतन मनन सुरू असतं तर तो चित्तधर्मच असतो. मनच हे श्रेष्ठ आहे, सगळ्या गोष्टींचं मूळ आहे. पहिल्यांदा मन उत्पन्न होतं. जे काही घडतं ते मनातूनच घडतं, म्हणून या मनाला मनोमय. जे काही निर्माण होतं ते मनातूनच निर्माण होतं, त्याच्यामुळे हे मनोमय अशी उपमा दिलेली आहे. मनातूनच हे घडत असतं. जर दुष्ट चित्ताने आपण जर कायेने वाचेने जर कर्म केली तर बैलगाडीचं चाक जसं बैलाच्या पाठीमागे पाठलाग करतं तसं दुःख कोणालाही सोडत नाही. कुणीही असा कुणालाही दुःख सोडणार नाही. जर आपल्या पायाची सावली आपला संग सोडत नाही, तसं जे जे आपण कुशल कर्म केलं, कायेनं वाचेनं प्रसन्न चित्तानं बोललो तर प्रसन्नतेचा परिणाम. जशी आपली सावली आपला संग कसं सोडत नाही, तशी मनच प्रधान असते. हे लोकीय चित्त, लोकोत्तर चित्त. लोकीय चित्ताची ओळख आणि लोकोत्तर चित्ताची ओळख.
मन आलंबदे चित्ते इति चिंतन, ते सातत्यानं चिंतन मनन करत राहते हे मन. हे लोकीय मन आहे. हे डोळ्यांनी पाहणारं, कानाने ऐकणारं, नाकाने सुंगणारं, जिभेने रस चाखणारं, शरीराला स्पर्शाने कळणारं आणि हे चिंतन मनन करणारं हे बाह्य मन आहे. अंतर्मन, अंतर्मनाचे चार स्कंद, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. वेदयती इति वेदना, मनाचा अनुभवन करणारा स्कंद, त्याला वेदना स्कंद असं म्हटलं जातं. संज्ञा, ओळख करून मूल्यांकन करणाऱ्या मनाच्या स्कंदाला संज्ञा असं म्हटलं जातं. संखारा, प्रतिक्रिया करणारा मनाचा स्कंद स्थूल असतो, खूप स्थूल असतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती आपापल्या स्वभावाची गुलाम असते. कारण हा संखारा, भवसंस्कारांचा जो संग्रह असतो, हा मनाचा संखार, हा स्कंद एवढा घनीभूत असतो, स्थूल असतो, ज्यामुळे आपण आपल्या स्वभावाच्या अनुसार आपण वागतो, स्वभावाचे गुलाम असतो. रागमूलक असो, द्वेषमूलक असो, मोहमूलक असो, भयमूलक असो, र द्वेषमूलक असो, वितर्कमूलक असो, बुद्धिमूलक असो, कशाही स्वभावाचे तीनशे नव्वद प्रकारच्या स्वभावाची माणसं आहेत. आणि प्रत्येक व्यक्ती आपापल्या स्वभावाची गुलाम असते. त्यामुळे विज्ञान, विज्ञाने इति विज्ञान, मनाचा हा कॉन्शियसनेस, जाणण्याचं काम करणारा मनाचा स्कंद विज्ञान. विचार विज्ञान, वेदना, संज्ञा आणि संखारा ही मनाचे चार स्कंद, हे मनाचे चार स्कंद. त्यामुळे हे, हे अंतर्मन म्हणतो, ज्याला अंतर्मन म्हणतो. लोकीय चित्त, कामावचर चित्त चौपन्न, रूपावचर चित्त पंधरा, रूपावचर चित्त बारा आणि लोकोत्तर चित्त आठ, एकूण एकोणनव्वद प्रकारचे चित्त समजले जातात. लोकोत्तर संख्या, लोकोत्तर चित्ताची संख्या वाढते चाळीस, म्हणून एकशे एकवीस प्रकारचे हे चित्त आहे, मन आहे. हे मन हे भौतिक आणि अभौतिक, या मनाला काही भौतिक म्हणता येणार नाही, कारण ते डोळ्यांनी दिसत नाही. ते हे शरीर जसं दिसतं भौतिक, ही सारी प्रकृती, सूर्य, चंद्र, तारे, आकाश, समुद्र, नद्या, नाले, जंगल, समुद्र, सागर, सजीव, निर्जीव, हे जे दिसणारे सगळे प्राणी आहेत, हे सगळे रूप म्हणतोय. हे रूप ज्यात अग्निवायू, जल आणि पृथ्वी धातूंचा हा संपूर्ण, ज्याला मॅटर म्हणतो, ही बनलेली सारी प्रकृती आणि त्यामध्ये काही सजीव प्राणी आहेत, सजीव प्राण्यांचं अस्तित्व आहे. काही दृश्य आहेत, काही अदृश्य आहेत. मनुष्य प्राणी हे दृश्य आहेत.
तिर्यक जे तिरपी चालणारे हे प्राणी, त्याला तिर्यक प्राणी म्हणतो, ज्यात जन जनावर, वन्य पशु, पशु, पक्षी, चीट, पाखरू, मच्छर इत्यादी इत्यादी, जे डोळ्याने दिसतात हे दृश्य प्राणी. बाकी अदृश्य प्राणी आहेत. हे अदृश्य प्राणी आहेत आहेत पण जे साधारण मनुष्य या मांसल चक्षूंनी आपण नाही पाहू शकत. जसं एखादी सूक्ष्म वस्तू आहे जी आपल्या साधारण डोळ्याने दिसली नाही तर सूक्ष्मदर्शक यंत्रात आपण पाहतोय पाहतोय वेगवेगळी वेगवेगळ्या वैज्ञानिकांनी अनुसंधान केलेली उपकरणं आहेत ज्यामुळे जी दिसतही नसेल तरी आपल्याला पाहता येते वेगवेगळ्या उपकरणाद्वारे. पण मन नाही पाहता येत ना, त्यामुळे मनाला हे भौतिक आहे असं नाही म्हणतायत, ते अभौतिक, भौतिक आहेत. तर मनाचं अस्तित्व आहे का? आपल्याला कोण पाहिले, कसं पाहिले? त्यामुळे हे मनाचे हे काम दुर्गती भूमी, काम सुगती भूमी, रूपभूमी, अरूपभूमी, म्हणजे जे जे प्राणी जे निर्माण होतात ते कसे निर्माण होतात, मनच प्रधान असतं. ही जन्माची जी प्रक्रिया आहे प्राण्यांमध्ये, पुरुषलिंगी स्त्रीलिंगी प्राणी त्यांचं समागम होणं आणि त्या गर्भजलामध्ये हे चित्त एंट्री करणं, प्रवेश करणं, चित्त प्रवेश करणं, याला म्हणतात पटिसंधी. जन्मग्रहण करणाऱ्या या चित्ताला पटिसंधी चित्त म्हणतात. जोपर्यंत मनुष्य वा मनुष्येतर प्राणी असो, जोपर्यंत हे चित्त ज्या गर्भजलामध्ये पोहोचत नाही तोपर्यंत कुठल्याही प्राण्यांची गर्भधारणा होत नाही. मन किती अग्र आहे, प्रमुख आहे. शरीर त्यागताना पंधरा प्रकारचे चित्त. शरीर त्या कितीही वेगात मृत्यू येऊ द्या, हार्ट अटॅक सारखा मृत्यू किती वेगात येतो, हार्ट अटॅक सारखा हृदयविकाराचा झटका किती वेगात येतो आणि माणूस पाहता पाहता चाललं जातं. कितीही सुख कितीही वेगात मृत्यू येऊ द्या तरी मृत्यूसाठी हे कमीत कमी पंधरा प्रकारचे चित्तक्षण त्याची आवश्यकता असते, त्याशिवाय मृत्यूची ही प्रक्रिया परिपूर्ण होत नाही. शरीर त्यागणाऱ्या चित्त्याला चित्ताला म्हणून च्युती चित्त असं म्हणतात. शरीर त्यागण्याच्या प्रक्रियेमध्ये हे पंधरा प्रकारचे चित्त उत्पन्न होतात. अतीत भवंग चित्त, भवंग चलन चित्त, भवंग उपच्चय चित्त, पंचविज्ञान चित्त, मनोद्वार वज्जन चित्त, संपटिच्छन्न चित्त, संतिरण चित्त, ओठ्ठपन चित्त, हे आठ आणि सात प्रकारचे जवन चित्त. एक एका चित्ताचा एक एक चित्तक्षण. चित्तक्षण म्हणजे काय? हे शरीर ज्या अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं आहे. टसल नेहमीच सुरू दिसते, रासायनिक प्रक्रिया सुरू असते, ज्यामुळे ह्या टसल वेदना सुरू असतात की नाही, वेदना आपल्याला वाटतं की हे शरीराचं अंग आहे. दुखणं, बसून जास्त वेळ राहिलं तर कसं दुखणं होतं, आपल्याला वाटतं हे वेदना, दुःखद वेदना आली ना, ते शरीराचं अंग असलं पाहिजे. हे वेदना, वेदयती इति वेदना, अनुभवन करणाऱ्या मनाच्या स्कंदाला वेदना स्कंद म्हणतात. तर वेदना हा मनाचा भाग आहे आणि ही वेदना कुठलीही असू द्या, हा मनाचा भाग आहे. आणि मन प्राण्यांमध्ये असतं, प्राण्यांमध्ये असतं. तर मन प्राण्यांमध्ये असतं, त्यामुळे जन्मग्रहण करण्याच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये, जन्मग्रहण करण्याच्या प्रक्रियेमध्ये हे चित्त असतं ना, हे शरीर त्यागण्याच्या वेळेला हे जे मन असतं ना, पहिल्यांदा हे हृदयवत्तू हे केंद्र असतं मनाचं, ज्यामुळं हृदयबंधू बंद पाडण्यासाठीच हे पहिलं चित्त जे उत्पन्न होतं शरीर त्यागण्याच्या प्रक्रियेत, याला अतीत भवंग चित्त. या चित्ताचा एक एक चित्तक्षण, एक चित्तक्षण कसा मोजायचा? वेदना, वेदने, वेदना कुठली? सुखा, दुःखा, अदुखा, सुखा, या शारीरिक वेदना, सौमनस्य आणि दौर्मनस्य या चैतसिक वेदना, अभिधम्माप्रमाणे या पाच प्रकारच्या संवेदना. आणि ह्या वेदना हा मनाचा स्कंद आहे. ही वेदना कुठल्या ना कुठल्या प्राण्यांशी जुळून असते. ज्यांनी लोकोत्तर ज्ञानाची अनुभूती घेतलेली आहे त्यांना हे श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी, अर्हत, मार्गस्थ, फलस्थ हे चित्त, हे लोकोत्तर चित्ताच्या आधारावर निर्वाणाची अनुभूती घेतली जाते. हे लोकीय चित्त, हे कामावचर चित्त चौपन्न, रूपावचर चित्त पंधरा, अरूपावचर चित्त बारा, हे हे जे चित्त आहेत ना, हे लोकीय चित्त, हे उत्पन्न होऊन नाश पावणारे आहेत. आणि लोकोत्तर चित्त ते उत्पन्न होत नाही आणि नष्टही होत नाही, म्हणून त्याला डुबकी मारणं म्हणतात. तिथे पोहोचणंच फक्त राहतं शिल्लक. जे उत्पन्न होत नाही आणि नाश पावत नाही म्हणून त्यांना नित्य म्हणतात. जे उत्पन्न होत नाही आणि नष्ट होत नाही, ते लोकोत्तर चित्त आहे. त्यामुळे लोकोत्तर चित्ताच्या आधारावर निर्वाणाचा अनुभव केला जातो, अनुभूती प्राप्त केली जाते. लोकीय चित्ताच्या आधारावर नाही. हे जे लोकीय चित्त उत्पन्न होतं, कामावचर आहे की रूपावचर आहे की अरूपावचर आहे, हे सातत्यानं जन्मग्रहण करण्यासाठीच्या भवतृष्णांचा संग्रह असलेला, भवसंस्कारांचा संग्रह असलेला, ज्यामुळे आपण सातत्यानं हे दुःखचक्र, भवचक्र, लोकचक्र या वेदनांच्या आधारावर निर्माण करत असतो. आणि वेदना हा मनाचा स्कंद आहे, मनाचा स्कंद आहे जो अनुभवन करणारा. त्यामुळे जेव्हा एंट्री होते, हे सोळावा ज्यावा शरीर त्यागण्याची परिपूर्ण प्रक्रिया, पंधरा प्रकारचे चित्त उत्पन्न होतात, एकेका चित्ताचा एक एक चित्तक्षण. आणि जे सोळावा आणि सतरावं तदालंबन नंबर एक आणि दोन, सोळावं जे चित्त असतं हे कुठे जन्मग्रहण करायचा त्याचे चित्रीकरण होतं. ते काम दुर्गती, काम सुगती, रूपभूमी वा अरूपभूमीमध्ये. आणि जे सतरावं चित्त आहे ते गर्भजलामध्ये प्रवेश करतं आणि गर्भधारणा होते. ही सगळी प्रक्रिया म्हणजे जुनं शरीर त्यागून नवा जन्मग्रहण करण्यासाठी सतरा प्रकारचे हे चित्त काम करत असतात, चित्तक्षण काम करत असतात. ही प्रक्रिया. त्यामुळे हे लोकीय चित्त, हे शरीर, स्थूल शरीर जे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं, हे स्थूल मन, याचे तुकडे तुकडे करून पाहणारी ही सारी प्रक्रिया, हे लोकीय चित्त, यात आनापानसती आणि इतरत्र शमथ भावनेच्या कम्मठाणाचा अभ्यास करण्याच्या प्रक्रियेतनं जेव्हा जातो तेव्हा हे मन चंचल चपळ मन हे सातत्यानं चिंतन मनन करत राहतं, कुठल्या ना कुठल्या व्यक्तीवर, वस्तूवर, स्थितीवर, रंगावर, रूपावर, आकृतीवर. ते चिंतन मनन जे भूतकाळ, भविष्यकाळ, एक विषय संपला की दुसरा, दुसरा संपला की तिसरा, अनंत. झोपल्यानंतरही मन चिंतन मननच करत राहतं, म्हणून स्वप्न पडतं. मेल्यानंतरही काय चिंतन मनन करणं थांबवतं असं वाटतं. जिवंतपणे निर्वाणाचा साक्षात्कार हा जिवंतपणे करता येतो. ज्यांनी आपले चारही भिक्षूंचे चारही निश्रयांची परिपूर्ती करून जे धम्मदायक झाले असतील, दहाही पारमितांचे घडे त्यांचे भरलेले असतील, अशा व्यक्तीला त्यांना कल्याणकारी कल्याण मित्र मिळाला असेल, मार्गदर्शक की ह्या सगळे यात कामछंद, व्यापात, थीनमिद्ध, औद्धत्य, कौकृत्य, विचिकित्सा, सक्कायदृष्टी, शीलव्रत, परामर्श, रूपराग, अरूपराग, मान आणि अविद्या हे दहाही बंधनं कशी दूर करायची याचे जर मार्गदर्शक बरोबर मिळाले किंवा विपश्यना या कम्मठाणाचा अभ्यास करताना हे स्थूल शरीर आणि स्थूल मन याचे तुकडे तुकडे करून पाहणारी सारी प्रक्रिया, याला विषय सेन पश्यती इति विपश्यना. सभ्ये संखारा अनिच्चाति, सभ्ये संखारा दुःखाति, सभ्ये Dhamma अनत्ताति, यदा पञ्ञाय पश्यति अथ निब्बिंदति दुःखे एस मग्गो विशुद्धी. हा विशुद्धीचा मार्ग आहे. अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनात्म लक्षण. अनित्य म्हणजे काय? कथमाच भिक्खवे अनित्यं ज्ञानं उदय भयं ज्ञानं इति अनित्यं ज्ञानं. वेदनांचा उदय व्यय, उदयापासून व्ययापर्यंत जाणारी सगळी प्रक्रिया याच अनित्याचा अनुभव करणं म्हणतात. हे अनित्य ज्ञान, हे अनित्य ज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव करणं म्हणजे अनित्याचा बोध करणं. वेदना कुठलीही असू द्या, उत्पत्तीपासून व्ययापर्यंत, उत्पत्तीचा वेदनेच्या उत्पत्तीचा क्षण, वेदना जोपर्यंत राहते तो स्थितीचा क्षण आणि भंगत्वाचा क्षण, हे तीनही क्षण यथाभूत पाहता आले, अनित्यबोध पुष्ट झालाय. हे अनित्य ज्ञानाच्या आधारावर.
अरे वेदना कुठली असू दे, ज्या अर्थी सुखद वेदना आली प्रतिक्रिया करून रागाच्या, दुःखद वेदना आली प्रतिक्रिया करून द्वेषाच्या, अदुःखद असुखद वेदना आल्या प्रतिक्रिया करून जर मोहमूर्तीच्या गाठी बांधत असू, दुःखाचीच निर्मिती करतो ना. वेदना अपि दुःखा, वेदना अपि दुःखा, हा दुःख बोध आहे. वेदना कुठलीही असू द्या, हे दुःखाचं क्षेत्र आहे. वेदनांचं सारं क्षेत्र दुःखाचं क्षेत्र आहे. हे दुःखाच्या पलीकडे असतं निर्वाणाचं क्षेत्र. त्यामुळे हे लोकीय चित्त अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनत्त लक्षण. अनत्त म्हणजे अत्त म्हणजे मी, अनत्त म्हणजे मी नाही, हे शरीर मी नाही आहे, माझं नाही आहे. काय हुकूमत चालते? हे अग्निवायू जल आणि पृथ्वी धातूंनी बनलेलं शरीर कुठल्या ना कुठल्या धातूंची प्रधानता घेऊन उत्पन्न होतं. हे उत्पन्न होतं हे शरीर तरंग तरंग, कुठलीही वेदना उत्पन्न झाली तरी शेवटी तरंग तरंग, बुदबुदे बुदबुदे, अठ्ठ कलापांचा प्रपंच आहे. कुणाला मी म्हणू, माझं म्हणू, काय हुकूमत चालते माझी? ज्याला मी मी माझं म्हणतो, किती चिपकाव आहे, जुळून आहे म्हणून तुटले तर खंड खंडर झाले तर. तसं हे चित्त आहे. हे अंतर्मन बाह्य मन याचे तुकडे तुकडे करून पाहणारी सारी प्रक्रिया. हे अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनत्त लक्षण. अरे हे वेदना, कुठली वेदना आली, कुठलाही संस्कार आला, कुठली कुठलीही संज्ञा, कुठलाही संस्कार असो, ते उत्पन्न होऊन ते तरंग तरंग बुदबुदे बुदबुदे तरंग तरंग बुदबुदे बुदबुदे वेवलेट्स. कुणाला म्हणून मी माझं चित्त माझं मन काय हुकूमत चालते माझी, अनात्मा आहे. अशा रीतीने या लोकीय प्रज्ञेच्या आधारावर, ही लोकीय प्रज्ञा, अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनत्त लक्षण या तीनही लोकीय प्रज्ञेच्या आधारावर हे स्थूल शरीर आणि स्थूल मन याचे तुकडे तुकडे करून पाहणारी सारे तरंग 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 तरंग, या दहा प्रकारचे ज्ञान त्याची अनुभूती केली जाते. या लोकोत्तर चित्ताची सगळी प्रक्रिया, संमर्श ज्ञान, उदयव्यय ज्ञान, भंग ज्ञान, भय ज्ञान, आदीनव ज्ञान, निबिदा ज्ञान, मुंचित काम्यता ज्ञान, पटिसंखा ज्ञान, संखारोपेक्षा ज्ञान आणि अनुलोम ज्ञान, या दहाही प्रकारच्या ज्ञानाच्या प्रक्रियेतनं जावं हे विपश्यनेचे ज्ञान आहे. तेव्हा हे तेव्हा हे गोत्रभू चित्त उत्पन्न होतं. अनुलोम हे शेवटचं दहावं ज्ञान. खयवय Dhamma संखारा अपमादेन संपादेत. क्षय वे, ते उदय माहिती नाही पडत वेदनांचा, तो केवळ व्यय माहिती पडतो, क्षय माहिती पडतो. वै Dhamma संखारा खै Dhamma संखारा अपमादेन संपादेत. हंदयामी ती भिक्खवे आमंतयामी भिक, भिक्षूंना आमंत्रित करून ते प्रबोधन करतायत, संबोधन करतायत. सगळं सुटलं चालून जाईल, वेदना सोडायची नाही. आणि वेदनांचा हा उदय व्यय, आता उदय नाही केवळ व्यय, हा शेवटच्या त्या अनुलोम ज्ञानाची महत्ता असते. वीतरागी, वीतद्वेषी, वीत मोही, हे किती निर्मळ चित्त असतं. वैधम्मा संखारा खैधम्मा संखारा. आणि या दहा विपश्यनेच्या ज्ञानानंतर हे गोत्रभूत चित्त उत्पन्न होतं. गोत्रभूत या लोकीय गोत्रापासून लोकोत्तर लोकोत्तर गोत्रामध्ये जाणार, निर्वाण क्षेत्राकडे पोहोचणार. जशी अनित्य लक्षण, दुःख लक्षण आणि अनत्त लक्षण ही लोकीय प्रज्ञा, ज्यामुळे ह्या शरीराचे तुकडे तुकडे करून सूक्ष्म या चित्ताला आणि शरीराला त्याचे तुकडे तुकडे पाहून त्यावेळेला तरंगे तरंग तरंगे तरंग तरंगे तरंग बुदबुदे बुदबुदे हा वैधम्मा संखारा नुसता वै पाहायला मिळतो. आणि या क्षणाला हे दहाच्या दहा या विपश्यना ज्ञानाच्या परिपूर्तीनंतर हे गोत्रभू चित्त झालं उत्पन्न. हे गोत्रभू चित्त काय करतं, ती अनित्याकडून नित्याकडे नेणार असतं, दुःखाकडून सुखाकडे नेणार असतं आणि अनत्ताकडून अनत्ताकडे नेणार असतं. त्यामुळे हे लोकोत्तर प्रज्ञा सुरू होते, हे लोकोत्तर चित्त सुरू होते. हा अनुभव गोत्रभू चित्ताच्या आधारावर लोकीय प्रज्ञेपासून लोकोत्तर प्रज्ञेत पोहोचल्यानंतर हे चित्त लोकोत्तर चित्त उत्पन्न झाल्यानंतर हे जे शरीर आहे आणि हे मन आहे या क्षेत्राच्या पलीकडचं क्षेत्र आहे, त्याला निर्वाण धातू म्हणतात. बुद्ध की निर्वाण धातू, धम्म की निर्वाण धातू, संघ की निर्वाण धातू. वाण तृष्णा, सगळ्या तृष्णांचं निर्दालन उन्मूलन झालेलं असतं. हे निर्वाण धातू, हे लोकीय शरीर आणि हे लोकीय चित्त जे उत्पन्न होऊन नाश पावणार याच्या पलीकडचं क्षेत्र असतं, ते लोकोत्तर चित्त सुरू होतं. लोकोत्तर चित्त सुरू होतं जे आपल्याला डोळ्याला दिसत नाही पण त्याचा अनुभव होतो. ज्या नित्यबोध जे उत्पन्न होत नाही, नष्टही होत नाही, असं हे लोकीय चित्त जे असतं ते काम करत नाही, लोकोत्तर चित्त काम करतं. जे नित्याचा बोध, सुखाचा बोध, अनत्ताचा बोध ही लोकोत्तर प्रज्ञेची लक्षणं आहेत. तर या लक्षणामध्ये रमण करत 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 दानं दत्वा शीलं समाधित्वा उपोसत कम्मं कत्वा तं अस्सादेती अभिनंदन ध्यानं उप्पादेती विपस्सनं उप्पादेती मग्गं उप्पादेती फलं उप्पादेती समापत्तिं उप्पादेती अभिन्नं उप्पादेती. या अभिज्ञा ज्ञानापर्यंतच नव्हे तर नि, नि संज्ञा वेदयित निरोध समापत्ती ज्ञान, हा सगळा संस्कारांचा निरोध झाल्याबरोबर निरोध झाल्याबरोबर नित्याचा, सुखाचा आणि अनत्ताचा अनुभव लोकोत्तर प्रज्ञेच्या आधारावर व्यक्ती करते. आणि हे लोकोत्तर चित्त असतं जे श्रोतापन्न, पहिली ज्यावेळेला डुबकी लागते त्याला श्रोतापन्न मार्गस्थ फलस्थ, सकदागामी मार्गस्थ फलस्थ, अनागामी मार्गस्थ फलस्थ, अर्हत मार्गस्थ फलस्थ, अट्टपुरुष पुद्गला यांना आर्य पुद्गल म्हणतात. त्यांनी ही अनुभूती केलेली असते लोकोत्तर प्रज्ञेच्या आधारावर. संज्ञा वेदयित निरोध समापत्ती ध्यान, ज्यामुळं हे या शरीर प्रपंच, हा लोकीय शरीर प्रपंच उदयव्याचं ही प्रक्रिया संपून जाते. ही चित्ताची चित्ताचे चारही स्कंद तेही उत्पन्न होऊन तेही नाश पावतात.
त्यामुळं निर्वाण काय आहे तर हे या लोकीय आणि लोकोत्तर चित्ताच्या पलीकडे, इस शरीर और मन के प्रपंच के पार, लोकोत्तर चित्ताच्या आधारावर अशा रीतीनं ही निर्वाणाच्या सत्याची निरोध समापत्ती ज्ञानात रमण करून निर्वाणाच्या रसाचं रसास्वादन केलं जातं. आता हे शब्दात अव्याकता Dhamma, कुशला Dhamma, हे कुशला Dhamma, हे अव्याकृत आहे, ते शब्दांनी नाही कथन करतायत. तथागतांना विचारले कसं असतं, कसं असतं, ते स्वतः अनुभव करावा लागतो. जेव्हा हे लोकोत्तर चित्त उत्पन्न होतं त्या समापत्ती निर्वाणाच्या या रसाचं रसास्वादन केलं जातं. ते केलंय, मी या पथावरून चाललोय असं भगवंत म्हणतात, तुम्ही चाला तुम्हाला मिळेल. जे जे संपर्कात आले, मार्गदर्शक म्हणून कल्याण मित्रांची भूमिका वठवली, मार्गदर्शक आले. मार्गदर्शक नसले तर कठीण काम होतं. आणि त्यांनी देखील सोतापन्न, सकदागामी, अनागामी व अर्हत्व पदाचा साक्षात्कार केला. हे निर्वाण चित्त आहेत, त्यामुळे हे नित्य चित्त आहे. पहिली पायरी सोतापन्न, दुसरी पायरी सकदागामी, तिसरी पायरी अनागामी, चौथी पायरी अर्हत. अशा रीतीनं या निर्वाणाच्या साक्षात्काराचं हे साक्षात्काराचा अनुभव या लोकीय आणि लोकीय शरीर लोकीय मनाच्या पलीकडचे क्षेत्र, जेणेकरून लोकोत्तर चित्त जेव्हा सुरू होतं तेव्हा हा अनुभव ते असा सुख की जे सुख कधी संपत नसतं, त्या सुखाला निर्वाण सुख म्हणतात, ज्याची लक्षणं नित्य सुख आणि अनंत या प्रज्ञेच्या लोकोत्तर प्रज्ञेत रममाण होणं, त्यातूनच या निर्वाण धातूचा साक्षात्कार केला जातो. निर्वाण धातूच्या आधारावरच निर्वाणामध्ये रमण केलं जातं, निर्वाण धातूचा साक्षात्कार केला जातो. हे भगवंताचं हे कथन हे जसं जसं आपण या विपश्यना शमनभावनेच्या विपश्यना ज्ञानाच्या या कसोट्याच्या आधारावर आपले दहा एक घड्यांची परिपूर्ती झाल्यानंतर याचा योग्य अभ्यास करू आणि मार्गदर्शकांकडून या दहा मारबंधनांकडून कसं तोडता येईल असे मार्गदर्शक कल्याण मित्र मिळाले तर मात्र हे दुःखचक्र, भवचक्र, लोकचक्र तोडून निश्चित मुक्तीच्या ह्या चारही अवस्था प्राप्त करून पुढे अर्हत्व प्राप्त करून सहा प्रकारची अभिज्ञा प्राप्त करण्याचं हे वैभव प्राप्त होऊ शकतं. हे बुद्ध शासनात असलेल्या या ज्या क्लिष्ट घडामोडी, त्या सगळ्या घडामोडींच्या सगळ्या त्या वाटा मारबंधनं कशी तोडायची, मार्गदर्शकाखेरीज हे होणार नाही. त्यामुळं आपल्यालाही असा मार्गदर्शक मिळो जीवनामध्ये. या मारबंधनं तोडण्यासाठीचं हे वैभव प्राप्त करण्यासाठी, लढाई करण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनात असे मार्गदर्शक मिळो. बुद्ध धम्म संघाच्या प्रभावानं आपलं सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांचं भलं. सब्बे संखारा अनिच्चाति, सब्बे संखारा दुःखाति, सब्बे Dhamma अनत्ताति यदा पञ्ञाय पस्सति अथ निब्बिंदति दुःखे समग्गो विशुद्धिया, ए समग्गो विशुद्धिया, ए समग्गो विशुद्धिया. भवतु सब मंगलं भवतु सब मंगलं भवतु सर्व मंगलं. सुखी होन्तु, सुखी निदुःखा निरोगा निब्बाण पचन्तु. सुखी मंगल. वाघाचा आवाज झाला का टेप?
असेच नवनवीन व्हिडिओसह भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भीम, नमो बुद्धाय.
सुनो सुनो सिद्धार्थ कथा. सत्य.